अरे
पूरा जाओ ऐसे, पूरा जाओ. तुम्ही बायकोंना तुमचं आवरायला घ्या, सगळं सामान बिमान आवरायला घ्या.
तर सगळ्या बायका निघा, आपापलं सामान आवरायला घ्या, लॅपटॉप वगैरे.
घ्या पोझिशन, आउट फोकस करो.
छान वाटलं, चांगलं वाटलं.
आणि धरला असेल विक्रांत दादाने पूजा वहिनीचा हात, मग तुझ्या का पोटात दुखलं?
माझ्या का पोटात दुखेल?
अगं असं काय करते सरस्वती? पोटात दुखणारच ना हिच्या. आपल्याला माहिती आहे की पहिल्यापासून पूजा आणि विक्रांत दादा किती परफेक्ट कपल आहेत. आणि मग स्वतःच्या लग्नाचा असा प्रॉब्लेम झाल्यानंतर पोटात दुखणारच, हेवा वाटणार, जेलसी होणार.
लक्ष्मी.
मग त्या जेलसी पायीच तिने विक्रांत दादाला कानाखाली मारली.
तुम्ही काय बोलताय? असं काही नाही. असंच आहे, कळलं ना? या मुलीला कोणाचंही चांगलं झालेलं बघवत नाही हे तर सिद्धच झालंय.
तुझं राईट आहे, तुझं राईट आहे.
हा, मग त्या जेलसी पायी तिने कानाखाली मारली असणार.
तुम्ही काय बोलताय? असं काही नाही खरं. असंच आहे. कमॉन, लीलाला कोणाचंही चांगलं झालेलं बघवत नाही हे तर कधीच सिद्ध झालंय. माझं माझं लग्न मोडलंय तिने, अजून काय पुरावा हवाय?
काय चाललंय तुमचं? हं? मगाचपासून माझ्या मुलीवर तुम्ही आरोप करताय, ते तिला बोलायची एकही संधी देत नाही आहात तुम्ही. आणि मला कळत नाहीये, ही ही बाहेरची मुलगी घरातल्या प्रकरणात का बोलते?
मावशी, मावशी, हे बघा सरस्वती मॅडम, मी विक्रांतला कानाखाली मारली हे खरंय, पण त्यावेळी मला जे योग्य वाटलं तेच केलं.
देवाने तोंड दिलंय ना तुला, दिलंय ना? हात उगारायची काय गरज होती? काय संबंध आहे तुझा सांग?
अहो, जो जो माणूस स्वतःच्या बायकोचं ऐकत नव्हता तो त्याने माझं कसं ऐकलं असतं?
म्हणजे म्हणजे तुझा नाईलाज होता असं म्हणायचं तुला?
या,
लीला, ही कारण आहे.
मी मी देऊ का?
हा, दे दे.
देवाने तोंड दिलंय ना तुला, हात उगारायची काय गरज होती सांग मला?
अहो, जो माणूस स्वतःच्या बायकोचं ऐकत नव्हता त्याने माझं कसं ऐकलं असतं आजी?
म्हणजे म्हणजे तुझा नाईलाज होता असं म्हणायचंय तुला? लीला, ही सगळी कारण आहेत. तू आता सारवा सारव करतेस, चूक तुझी मान्य कर.
एक मिनिट, एक मिनिट दुर्गा, एक मिनिट.
नाही, खरंच नाही.
हे बघा, मला असं वाटतंय लीलानं जे काही केलंय ते योग्यच केलंय. सांगते, कारण कोणत्याही नवऱ्याला आपल्या बायकोवर हात उगारण्याचा काही एक अधिकार नाही. तेव्हा मला असं वाटतं की लीलानं जे केलंय ते योग्यच केलंय.
पण आजी,
म्हणजे तुम्ही तुम्ही हिची बाजू घेताय? तुम्हाला नाही वाटत का हिने चुकीचं केलं? आणि मला सांगा, घरात होते ना सगळेजण, दुर्गाबाईंना सांगायचं होतं, हिने हिने का हात उगारला माझ्या भावावर?
सरस्वती,
एक गोष्ट आलेली आहे. दरवेळी तुम्ही तिघी एकत्र येता आणि आणि माझ्या मुलीवर वाटेल ते आरोप करता, त्रास देता तिला. बघतीये मी.
कालिंदी ताई, वाटेल ते आरोप करताय तुम्ही. तुमची मुलगी या घरात कशी वागते ते माहित नाहीये तुम्हाला?
दुर्गा.
नाहीतर काय, दरवेळेला आम्ही तिच्यामुळे प्रॉब्लेम मध्ये येतो आणि आ- आम्ही नाही, तीच आमच्या वाईटावर टपली आहे.
बास आता. हा जरा उंच घेशील तरच त्याला मजा येईल.
ओके.
माझ्या मुलीवर वाटेल ते आरोप करतात, दरवेळेला बघितलं मी, त्रास देता तुम्ही तिला.
कालिंदी ताई, वाटेल ते आरोप करताय तुम्ही.
दुर्गा.
तुमची मुलगी इथे कशी वागते तुम्हाला माहित नाहीये.
नाहीतर काय, दरवेळेला आम्ही तिच्यामुळे प्रॉब्लेम मध्ये येतो आणि आम्ही नाही, तीच आमच्या वाईटावर टपली आहे.
बास,
सरोजिनी ताई,
आता चर्चा नको, आता चर्चा नको प्लीज. हा, आता मला एक शब्दही ऐकायचा नाही. शांत राहा.
काय चाललंय?
नाही, तीच आमच्या वाईटावर टपली आहे.
बास, बस करा प्लीज. यापुढे आता मला चर्चा नकोय, एकही अक्षर बोलायचं नाही प्लीज.
सरोजिनी ताई,
काय चाललंय हे? काय चाललंय या घरात एवढी भांडणं?
हो, आणि हे सगळं कोणामुळे होतंय हे माहित नाही का तुम्हाला? ही लीला, हिला अशीच सवय आहे भांडणं करायची. या असल्या बायकांना मुळात अशाच भांडत असतात.
या असल्या बायका म्हणजे काय म्हणायचंय काय तुला?
काय? अहो, काय बोलते?
ठीक आहे सर.
अभिराम, मला जरा तुझ्यासोबत बोलायचं. जाऊ का तिकडे?
हा.
मला जरा तुझ्यासोबत बोलायचं.
काय मास्टरने तुम्हाला.